कुठलं आहे का
हा, कुठलं नाही काटलं नाही आई म्हणूच नको तू आई म्हणे संततून बापने सोय लाई राय ना
का म्हणून माझा म्हातारा का इतका रिकाम आहे का
हा, दल्ली जाईल होईन उपडी तर म्हातारा सोय कर राय ना तू बरं आहे जाणून दल्लाले मी थंडी मा हा?
नालाय कुठले अगं तसं नाही तू माझ्या आई सारखे म्हणून मी तुझी चेष्टा करत नाही तुला खरं सांगू मी कोण असं इकडे अशी आहे ना ग
हा. कोण आहे हा. दुरून बोलणं मला ऐकू येत नाही तू सारखी बहिरी थोडी आहे मी
हे म्हातारे तुला खरं सांगू मी कोण आहे अगं मी देव आहे देव देव हा.
कोण आहे कोण आहे तू देव आहे आवरे म्हणा साकडू माकडू वाक वाक न करू लगेच चाल ना तुम्ही आवरे म्हणा बाबू लकडू ते गाव कसा खड्डा फाडला खोंग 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 असा वाक वाक ना पाहिजे आमना गावमा चार कुत्रा मरी झाले बरं पाचवा नंबर तुला लटकी जाईल कोण आहे भाऊ तू तू देव आहे वय भाऊ कपाशी उपाळाला निघी जाय वय नाही तर कांदा लावायला तरी निघी जाय गण तीन चारशे रुपये रोज चालू आहे ना बटा जायला ना तूच कस काय राही घ्या कोणा म्हैशी बिशी बाजार ना तू आणि म्हणे खुशाल देव आहे म्हणे देवा वासा देव होता व.
हा. देव हम्म.
का गे मावशी असं कोणी उठाल सुटा देव बनाव कोणी पण उठाल सुटा देव बनाव ही गोकुळ नगरी कशी चालेल ग मावशी काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले ते देव किती सुंदर होते आणि हा देव कसा आहे दाडाला बोकडे
देख ना पाहिले. ते देव कसे होते देख ना ये ना बा तीस रुपये बी नाही दाढी कराले जुनी पेट ना सदरा गाली म्हणा म्हणे मी देव आहे देव देखते ना मोजा देख त्या दोन बोट पुढे निघी राय ना आई नवीन फॅशन होईन बरं आई एवढं पाणी आहोत भरेल होता तरी बी आणतोय मी त्यांनी खरकटाचे पुढे उन्हान म्हणे मी द्याव्या द्या लाज बी वाटत नाही काय मोठं तोंड करी जागा जाऊ द्याव्या द्या
काळा की मावशी ते देव कसे होते काळ्या सावळ्या रंगाचे हे, काळ्या सावळ्या रंगाचे विटीवरती उभे विटीवरती उभे कटीवरती हात कटकुडे ना आलाय असं कटेवरती हात ठेव बेबी रा बाजू खाते का आलाय का अक्कलीन थोडीशी
हा? कसे होते कावड्या कावड्या रंगाचे हा काळ्या सावड्या रंगाचे इटा फोड रांधा हा विटेवर उभे कटेवर हात थंडी मावी जात ना हा असं कटेवर हात बोंबील हिरवा भाऊ लागेल ना चकनाले थर थर कर ना भाऊ
बेबी हिरा आणि डोक्यावर का मावशी ए थेरडे गवताचं भाराने अगं मातेचं तुला असलंच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे
हा बेंबी हिरा गवताचा बारा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज
बरोबर.
तोच मोत्याचा तुरा मानवा शोभेल काय मग काय शोभेल ग?
नाही शोभणार भाऊ तुले शोभाव नाही येला नजार
मला शोभेल का नालाय कुठली
मग तुला काय शोभेल मला काय माहिती मग
म्हातारे थोडक्यात थोडी मी तुम्हाला माझी ओळख दाखवतो सांगा तुझ्या गवळणीला लाईन धरा.
हा? पोरी वय तुमना तुमना रांडा धरा आवाज कमी ठेव ना महेंद्र.
आवाज कमी कर.
ऐ, उलटली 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 ग.
हो. का बरं मी म्हैस का उलटाले?
तसं नाही मावशी.
मग?
हसा खेळ शिस्त पाळा म्हणजे लाहीन जरा लाहीन.
लाईन धरा.
ए, तिला जर त्यांना होते का काय
काय करत थंडी जास्त वाजी राहील उपडी जात बरोबर खडक धर.
जास्ती घेऊन घेऊन नको म्हणून.
नाही.
हा ती लाईन धरायला.
लाईन धरा पोरी हो. डेबऱ्या डुबऱ्या काढू नका. डिझाईन कधी मध्ये दिसत ना. जीव बायाना काय येतात डिझाईन जरा अशी होईल की नाही तर मग अशी. का बा पोरी?
काय वा माय?
तुम्ही वाकडी होई की ना मग
काय?
भाऊ लाटे सुरू का का भाऊ तू मागून काय टोची राय ना? मी तेच म्हणतो नरम नरम कडक कडक काय लागेल ना म्हणतो तन हा? थोडा मागे वसर ना. मग का बा पोरी?
काय वा माय?
तथा वय बरं नाही तर तरी डायरेक्ट पीठ असून मी तुम्ही वाकडी होई की ना व?
काय?
लाईंगाशी मधमा खूपच.
मले तर तुम्ही वाकडे दिसरे नी वा माय.
मन नवरा म्हणे पहिलेच वाकडी करी ठेले व माय.
मग तिला अशी ठोकी ठाकी शिदी करले ना बाई.
परत वाकडी होई जात ना व बहीण.
जाऊ दे मग.
दर्या
काय का म्हातारे सर्व मुलींनी लाईन धरली खांद्याचा पदर डोक्यावर घ्या.
हो हो पोरी हो.